तुम्हाला माहिती आहे brain eating amoeba Naegleria fowleri मेंदूत शिरल्यानंतर काय होतं? हा अमिबा मेंदूचे टिश्यू खाण्यास सुरुवात करतो. मेंदूचे टिश्यू नष्ट झाल्याने मेंदूला सूज येते आणि मृत्यू होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा अमिबा मेंदूत वाढतो कसा याबाबत माहिती घेणार आहोत. खरं तर हा अमिबा बॅक्टेरिया आणि पाण्यात आढळणारे इतर मायक्रोब्स खातो. सीडीसीच्या माहितीनुसार माणसांच्या मेंदूत शिरल्यावर हा अमिबा मेंदूला आपलं खाद्य बनवतो. सोप्या शब्दात आपला मेंदू या अमिबासाठी जेवणाचा सोर्स बनतो. तर वेब एम डीच्या माहितीनुसार संशोधनात आढळलंय की naegleria fowleri amoeba nerve सेल्समधील रसायनांकडे आकर्षित होतो. नर्व्ह सेल्स या रसायनांचा एकमेकांशी संवाद किंवा कम्युनिकेशनसाठी वापर करतात. तर एकदा का हा अमिबा नाकात शिरला की ओल्फॅक्टरी नर्व्ह मधून म्हणजेच वासाची संवेदना देणारी नर्व्ह मधून मेंदूत घुसतो. मेंदूत शिरल्यानंतर याचं सेल डिव्हिजन होतं, म्हणजे सोप्या शब्दात याच्यासारख्या लाखो प्रती तयार होतात आणि संसर्ग मेंदूभर पसरतो. सायंटिफिक अमेरिकन या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या अमिबावर सक्शन पंप सारख्या गोष्टी असतात. यांच्या मदतीने तो टिश्यू खाण्यास सुरुवात करतो. यामुळे टेस्ट आणि स्मेल जाणं ही पहिली लक्षणं आपल्याला दिसून येतात आणि त्यानंतर पाच दिवसांनी याचा संसर्ग वाढतो. हळूहळू हा अमिबा पूर्ण मेंदूत पसरतो आणि मज्जा संस्था म्हणजे सेंट्रल नर्व्हस सिस्टमच्या संरक्षित आवरणांवर हल्ला करतो. मेंदूचा ताबा घेतल्यानंतर हा अमिबा आतपर्यंत शिरतो, ज्यामुळे हॅल्युसिनेशन्स, कन्फ्युजन किंवा सीझर्स यांसारखी लक्षणं आपल्याला दिसून येऊ शकतात. तर हा अमिबा मेंदूच्या टिश्यूजना पूर्णपणे नष्ट करतो. परिणामी मेंदू फुगतो आणि व्यक्तीचा मृत्यू होतो. आपली रोगप्रतिकार शक्ती याविरोधात काम सुरू करते, पण हा अमिबा त्याला जुमानत नाही आणि मेंदूला मोठी इजा होते. तर बीबीसीच्या माहितीनुसार सध्या प्रायमरी अमेबिक मेंगिनो एन्सेफेलायटिसवर उपचार करण्यासाठी amphotericin B, azithromycin, fluconazole, rifampicin, miltefosine आणि डेक्सामेथेसॉन सारख्या औषधांचा वापर केला जातो. ही औषधं naegleria fowleri विरुद्ध चांगलं काम करतात असं मानलं जातं आणि सध्या या आजारांवर ही औषधं उपचारासाठी वापरली जात आहेत. त्यामुळे हा brain eating amoeba हा दुर्मिळ इन्फेक्शन किंवा दुर्मिळ संसर्ग असला तरी यामुळे लोकांचा मृत्यू होतो. ह्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. ही माहिती देऊन घाबरवण्याचा उद्देश अजिबात नाही. ही माहिती देण्यासाठी किंवा तुम्हाला याबाबत माहिती असावी म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी ब्रेन ईटिंग अमीबा काय आहे हे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला.